माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
धिक्कार असो, धिक्कार असो,
राहुल गांधीचा धिक्कार असो.
हिंदूला हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा हिंदूला हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा
निषेध असो. निषेध असो.
मुळात तो एक फिरोज खानचा नातू आहे, कारण की इंदिरा गांधींना फिरोज खानशी लग्न केलं होतं आणि ते खान लग्न नाव लपवण्यासाठी त्यांनी गांधी नाव धारण केलं आणि तो मुळात मुसलमान आहे. मग तो हिंदूंनाच हिंसक म्हणणार. आत्तापर्यंत अनेक दहशतवादी झाले, अनेक आत्तापर्यंत कितीतरी दहशतवादी कारवाई झाल्या, कितीतरी बॉम्बस्फोट झाले. त्यावेळेला ज्या धर्माने बॉम्बस्फोट केले त्या धर्माबद्दल कधीच राहुल गांधी बोलत नाही. पण आपल्या हिंदूंनी आत्तापर्यंत अहिंसक मार्गाने, आता मला एक सांगा, आपण जर हिंसक राहिलो असतो तर पाचशे वर्ष राम मंदिराला लागले असते का? काय पाचशे वर्ष आपल्याला राम मंदिर लागले कारण की आपण हिंसक नाही म्हणून. परंतु त्या राहुल गांधीला ते दिसत नाही आहे. तो एक भडवा आहे आणि तो एक खान आहे, म्हणून आम्ही त्याच्या विरोधात इथं निषेध आंदोलन घेतलेलं आहे की त्यांनी आपल्या हिंदूला हिंसक म्हणलंय. आपला आज मला एक सांगा की दीडशे वर्ष ब्रिटिश राज्य केले, का केले तर आपण हिंसक नाही म्हणून. जर आपण जर हिंदू हिंसक बनलं तर हे हिंदू राष्ट्रवाला लय वेळ लागणार नाही, या लक्षात ठेवा. पण आपण काय म्हणतो, विचार करतो, जाऊ द्या सगळे आपण धर्माचं भाई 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 करतो, पण हिंदू त्या राहुल गांधीला फक्त मुसलमानचे मतं पाहिजेत, त्यासाठी त्यांनी आपल्या हिंदूला हिंसक म्हणलंय. गेल्या वेळेला सुद्धा त्यांनी हे शब्द वापरलं होतं की मंदिरात येणारे सर्व हिंदू पोरींना छेडतात, बायांना छेडतात, हे सुद्धा शब्द होतो. तो काय म्हणतो असं की त्याला माहीत आहे हिंदू हिंसक नाही आहेत, त्यांनी आपल्याला काय करू शकणार नाहीत. मुळात तर ही काँग्रेस, हे राहुल गांधी ज्या वेळेला इंदिरा गांधीला शीख एखाद्या यांनी मारलं होतं त्यावेळेला शिखाचा नरसंहार लोकांनी केला होता, त्यावेळेला हे हिंसक नाही आहेत का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. सगळ्या माता भगिनींना, सर्व हिंदूंना मी हे सांगतो की या भडव्याचा निषेध करा जेवढं होईल तेवढं, आणि आपण हिंसक नाही आहे हे त्याला दाखवून द्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.